भिवंडीत नालेसफाईची पोलखोल, अर्ध्या तासाच्या पावसामुळे भाजी मार्केटमध्ये पाणी पाणी. भिवंडीत नालेसफाईचा विषय दरवर्षी चर्चेत असून यावर्षी पावसाआधी नालेसफाईसाठी काही दिवस उरलेले असताना काही ठिकाणी नालेसफाई सुरुवात झाली असून नालेसफाई योग्य पद्धतीने झालेली नाही. तसेच भिवंडी शहरात स्थानिक नागरिकांनी नालेसफाईचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करत महानगरपालिकेकडे तक्रार देऊन सुद्धा महापालिका दुर्लक्ष करत आहे. भिवंडी शहरात अर्धा तास पाऊस पडल्यानंतर भिवंडी शहरातील मुख्य बाजारपेठ मंडई तीन बत्ती येथे सर्वत्र पाणी पाणी झालं होतं. ब्युरो रिपोर्ट, पूजा पाटील, भिवंडी. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.